एक जण बोलतोय गद्दारी गद्दारी गद्दारी, म्हणजे त्याच्याकडे बोलायला काहीच नाही. काही विचारलं, तालुक्याचे विकास कामं डॉक्टरांनी केले, गद्दारी केली. आपण सांगितलं शाळेंच्या दुरुस्त्या झाल्या, गद्दारी केली. आपण सांगितलं लाडक्या बहिणींना पैसे मिळाले, त्यांचं उत्तरे गद्दारी केली. आपण म्हटलं डीपी आली, लाईट व्यवस्थित पोहोचली, लोड शेडिंग कमी झालेत, गद्दारी केली. आपण म्हटलं या सरकारने शेतकऱ्यांना वीज माफी केली, त्यांचं म्हणणे गद्दारी केली. अरे पण गद्दारी केली कोणी आणि गद्दारीवर बोलतोय कोण? म्हणजे ज्यांच्या घरामध्ये सगळ्या पक्षांचे झेंडे पडलेत आणि हे तिकीट भेटलं नसतं तर कदाचित त्यांनी आता आहे पक्ष बदलून टाकला असता. म्हणजे ते माणसं बोलताय गद्दारीवर. गद्दारी हा विषयच नाहीये. पक्ष तोच आहे, चिन्ह तोच आहे, माणूस तोच आहे, गद्दारी झाली कुठं?
बरोबर. सर, काय वाटतं, तुम्ही आज घाटघर गावामध्ये प्रचार करतायत, घर टू घर जातायत, काय येथील स्थानिक नागरिकांच्या प्रतिक्रिया?
स्थानिक नागरिकांच्या प्रतिक्रिया फार सुंदर आहे. विकास कामांवर आणि झालेल्या कामांवर प्रचंड खुश आहे लोक. म्हणजे इथून मागं आम्ही बघायचो, आता ह्या भागाची आणि आमची नाळ जवळपास मागच्या 15-20 वर्षापासून, म्हणजे अक्षरशः आम्हाला वाटतं मी जन्माला आल्यानंतर माझ्या आयुष्यातलं पहिलं पर्यटन स्थळ म्हणजे भंडारदराचं असावं. जेव्हा गांगड बाबा होते, आम्ही लहानपणी यायचो, इकडं फिरायचो, गांगड बाबांच्या घरी जायचो, ते वेगवेगळ्या पक्ष्या प्राण्यांचे आवाज काढायचे, आम्हाला आनंद व्हायचा. पण अक्षरशः इकडं तो आनंद आम्हाला येताना आणि जाताना तो आमचा आनंद कुठेतरी हिरमुसून जायचा. कारण होतं रस्ते, छोटेसे रस्ते आणि प्रचंड खराब, म्हणजे रस्त्यांची अवस्था इतकी बिकट होती की इकडे यायला आनंद व्हायचा पण भीती वाटायची त्या रस्त्यांची. म्हणजे शरीराला त्रास, तेव्हा मोटरसायकलवर यायचं, लाईट नसायची, पर्यटनाच्या विशेष सोयी नसायच्या. कॉलेज जीवनात गेल्यानंतर रस्ता हा आमच्या जिव्हाळ्याचा विषय राहिला, कारण आमच्या 2-3 मित्रांचा ऍक्सिडेंटली मृत्यू झाला आणि त्याला कारणीभूत रस्ते होते. मग आम्ही अकोले तालुक्यात आठवत असेल सर्वांना, खड्डेमय तालुका जन आंदोलन नावाचं एक आंदोलन उभं केलं होतं आम्ही. आमचे तेव्हाचे मित्र संदीप दराडे होते, मी होतो, बाकी आपण सगळेच होते. त्यावेळेसचे काही पत्रकार बांधव आमच्या सोबत होते, म्हणजे तुम्ही होते, गणेश आवारी होते, अमोल शिर्के, सगळेजण. एक फार मोठं इथं 40 वर्षांची सत्ता उलथून टाकायला फार मोठा विषय होता खड्डेमय तालुका जन आंदोलन म्हणून. त्या आंदोलनाचा बेस होता की तालुक्यातल्या रस्त्यांची दळणवळणाची सोय चांगली झाली पाहिजे, कारण दळणवळण चांगलं झालं तर पर्यटनाला वाव मिळते, व्यापाराला वाव मिळते. व्यापाराला वाव मिळाली म्हणजे शेतकऱ्यांना, गोरगरिबांना आपोआपच पैसे मिळतात, वेगवेगळ्या गोष्टी इथं बदलतात. आता इथं आल्यानंतर मागच्या 5 वर्षापूर्वीचे आणि आजचे रस्ते बघून अक्षरशः आनंद होतोय आणि समाधान होतंय की 2019ला दिलेलं मत कुठेतरी सार्थक ठरलंय, कुठेतरी तेव्हाचा उभा केलेला लढा, तेव्हा आमदार डॉक्टर किरण लहामटेंना दिलेली साथ, तेव्हा त्या ह्या सगळ्या त्यांच्या प्रयत्नांमुळे आज इथं या गावामध्ये सभामंडप झालाय, शाळेच्या खोल्या दुरुस्त झाल्यात, शाळेला काही मदती मिळाल्या आणि सगळ्यात महत्त्वाचा रस्ता, पाणी अडवण्याचे खूप सुंदर काम या भागात झाले. गावोगाव म्हणजे इथं घरोघरी गेल्यानंतर लाडक्या बहिणीचा विषय काढल्यानंतर अक्षरशः म्हाताऱ्या माणसांच्या आणि आया बहिणींच्या चेहऱ्यावर हसू येतंय आणि त्या एक कुठंतरी या सरकारचं एक चांगली बाजू मांडण्यासाठी आम्ही इथं आलोय, मत मागायला आलोय म्हणून आम्हाला भरभरून आशीर्वाद देत आहे. हसून आमच्याकडे बघून आम्हाला म्हणताय, बाळांनो पैसे मिळाले, इथून पुढे मिळत राहिले पाहिजे. आम्ही त्यांना सांगतोय की 1500 नाही आता 2100 रुपये मिळतील आणि ते 100% मिळतील. फक्त हे सरकार आलं पाहिजे आणि सरकार आणायचं असेल तर इथं अजितदादांच्या नेतृत्वामध्ये डॉक्टर किरण लहामटे पुन्हा एकदा आमदार झाले पाहिजे.
निश्चितच सर, परंतु तुमच्याकडे पाहण्याची एक समाजकारणातला चेहरा आज राजकारणामध्ये येऊ पाहत आहे आणि तुम्ही अजितदादांच्या उपस्थितीमध्ये एका पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. यामागील म्हणजे कुठल्या विचाराने तुम्हाला किंवा काय संकल्प करत तुम्ही आज राजकारणामध्ये पहिलं पाऊल टाकत आहे, काय भूमिका?
समाजकारणातनं फक्त समाजाचे प्रश्न तेवत ठेवता येतात, समाजाचे प्रश्नांची जाण होऊन त्यांना फक्त मांडता येतं. परंतु ते जर सोडवायचे असतील तर तुम्हाला 100% सक्रिय राजकारणाशिवाय पर्याय नाही. ह्या गोष्टीला मी पर्सनली मानतो की तुम्हाला समाजाचे प्रश्न जर एका व्यासपीठावर मांडायचे असतील आणि मांडून सोडवायचे असतील, तालुक्यात काही संघटना आहेत की ते फक्त प्रश्न तेवत ठेवतात, फक्त प्रश्न मांडत ठेवतात. आम्हाला त्यांच्यासारखं करायचं नव्हतं. ते प्रश्न मांडून किंवा तेवत ठेवून आम्हाला आमच्या प्रॉपर्टी वाढवायच्या नव्हत्या किंवा आम्हाला आमचे बंगले करायचे नव्हते, आम्हाला प्लॉट करायचे नव्हते किंवा लोणीच्या पाठीमागे एखाद्या मंदिरात थांबून आम्हाला सेटलमेंट करायच्या नव्हत्या. आम्हाला एका चांगल्या प्रवाहात जाऊन त्या चांगल्या प्रवाहातनं आम्हाला पुढे यायचं होतं. म्हणून आम्ही फार विचार करून, फार चांगल्या माणसांचे सल्ले घेऊन आम्ही आपल्या राज्याचं एक आदर्श नेतृत्व, सर्वांचे लाडके मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचा पक्ष निवडला, त्यांचे विचार निवडले आणि इथं किरण लहामटेंना ताकद देण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवारांच्या पक्षामध्ये आम्ही प्रवेश केलाय.
तालुक्यामध्ये एकूण 9 उमेदवार उभे आहेत सर सध्या स्थितीमध्ये आणि डॉक्टर किरण लहामटे हेच विकास करू शकतात असं तुम्हाला वाटतं का?
विकासाचं धोरण घेऊन एकच उमेदवार उभा आहे, बाकी 5-6 कावळे, 2-3 चिमण्या आहे आणि बाकीच्यांचे नावही आठवत नाही काही काही.
बरोबर.
त्याच्यामुळे विकासाचा मुद्दा घेऊन उभा असलेला मला तरी वाटतं एकच उमेदवार आहे.
सर, निश्चितच तुम्ही समाजकारणातून राजकारणात प्रवेश केलाय, नक्की राजकारणात येण्यामागे भूमिका काय आहे तुमची, नक्की तुम्हाला राजकारणातून काय अपेक्षित आहे बा सर?
स्पष्टपणे सांगतो, म्हणजे लाखाला जायचं आणि गाडगं लपवायचं हा प्रकार आपल्या आयुष्यात आपल्याला जमला नाही. ज्यांना कोणाला परिचय असेल, मी स्पष्ट वक्ता, उघड आणि खरं स्पष्टपणे बोलणारा माणूस आहे. राजकारणात येताना मी राजकारण करायला आलो, मी समाजकारण समाजकारणातून घडलोय, चळवळीतून घडलोय, ते करून मी राजकारणात आलोय. राजकारणात येऊन मला राजकारण करायचंय. मला पारदर्शक आणि फार चांगलं राजकारण करण्याची इच्छा आहे. मला डॉक्टर किरण लहामटेंचा कारभार आवडतो. आमची फार जुनी मैत्री, म्हणजे आज मी ओपन करतो की बऱ्याच जणांना वाटत असेल मी प्रवेश केला, मी फक्त शिक्का मारून घेतला नव्हता. डॉक्टर किरण लहामटेंचे आणि माझे फार जुने, म्हणजे मी कॉलेज वयात असतानापासूनचे आजपर्यंतचे आमचे फार चांगले संबंध आहेत. आम्ही जे काही गोष्टी केल्या असतील त्या मिळून मिसळून आणि एकमेकांच्या सल्ल्याने केल्या असतील. माझा राजकारणात येण्याचा हेतू हा क्लिअर आणि क्लिअर राजकारण आहे. ते पारदर्शक आणि चांगलं राजकारण मला माझ्या विभागाला दाखवून द्यायचे भविष्यामध्ये. डॉक्टर किरण लहामटेंनी किंवा अजितदादांनी जर माझ्यावर, माझ्या कला, माझ्या गुणांवर, माझ्या नेतृत्वावर मी सिद्ध करेल स्वतःला. मी म्हणत नाही मला लगेच कुठंतरी संधी द्या. 5 वर्ष जातील, 10 वर्ष जातील, 15 वर्ष जातील, मी काम करत राहील, मी मला घडवत राहील आणि मी शिकत राहील. मला फार मोठ्या अपेक्षा नाही, पण घराणेशाहीला कुठेतरी विरोध असावा, त्या घराणेशाहीला कुठेतरी थांबवावं. या एकाच घराण्यानी ह्या तालुक्यावर वर्चस्व गाजवू नये, हुकुमशाही इथं झाली नाही पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून जर कोणी पुढे यायला तयार नाहीये तर आपल्यासारख्या शिकल्या सवरलेल्या माणसांनी पुढे आलं पाहिजे आणि नेतृत्व करण्याची संधी मागितली पाहिजे, म्हणून मी येतोय. मला उद्या ग्रामपंचायतीला माझ्या भागाने संधी दिली किंवा मला पंचायत समितीला संधी दिली, जिल्हा परिषदेला जर संधी दिली तर मी 100% सक्रिय राजकारणातनं विविध कामांवर, विविध गोष्टींवर, विविध प्रश्नांवर काम करेल. त्यासाठीच मी राजकारणात आलोय.
निश्चितच आपल्यासोबत होते BSF फोडसे, ज्यांनी नुकताच अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि एक विकासाचं विजन घेऊन ते आज राजकारणामध्ये पाऊल ठेवत आहेत. त्यांना अपेक्षा आहे की आम्ही ज्या उमेदवाराच्या पाठीशी उभे आहोत तो उमेदवार हा आदिवासी बांधवांसोबतच तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं सुयोग्य आहे